भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाणे ते रेल्वे वस्तू संग्रहालय दरम्यान पालिका हद्दीतील या रस्त्याचे खड्डे पडल्याने दुरावस्था झाली होती पालिका प्रशासनाद्वारे दलित तर योजनेतून तब्बल दीड कोटी रुपये खर्च करून कॉन्क्रिटीकरण करण्यात आले आहे मात्र रस्त्याच्या कडेला पेव्हर ब्लॉक किंवा रस्ते कॉन्क्रिटीकरण करताना झाडाचे बुंदे मोकळे ठेवण्याचे राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण एन चे स्पष्ट निर्देश असताना झाडांचे बुंदे सरासपणे कॉन्क्रिटीकरण करून आवडले गेले असल्याने पर्यावरण पालिका व विरोधात प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे सिमेंट आणि कॉन्क्रिटीकरणामुळे वृक्षांचे आयुर्मान कमी होऊन वृक्ष कोसळण्याचा दावा वृक्षप्रेमी व भुसावळ पालिकेचे ब्रँड अम्बेसिटर नाना पाटील यांनी केला आहे साल दोन हजार पंधरा रोजीच्या एका प्रकरणामध्ये राष्ट्रीय हरित लवादाने वृक्षाभोवताली असलेले सिमेंट अथवा काँक्रिटीकरण हटवण्याचे आदेश दिले असल्याचे नमूद असतानाही त्या आदेशांची पूर्तता कंत्राटदार व पालिका करत नसल्याने दिसून येत आहे मात्र रस्त्याचे फित कापून लोकार्पण करणारे व विधानसभा भवनात पर्यावरणाबाबत परखडपणे बोलणारे मंत्री संजय सावकारे यांना कॉन्क्रिटीकरणात वृक्षाचा जीव गुदमरला जात असल्याचे विचारले असता वृक्ष ऑक्सिजन घेत नसल्याचे म्हणत काढता पाय घेत असल्याचे दिसून आले मात्र पालिका प्रशासनाने आणि राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण एनजीटीच्या आदेशाची तातडीने अंमलबजावणी करून गुदमरणाऱ्या वृक्षाभोवतीचे कॉन्क्रीटी मोकळे करून वृक्षांना जीवनदान द्यावा अशी मागणी वृक्षप्रेमी करत आहे ब्युरो रिपोर्ट महान्यूज नाईन्टीन भुसावळ प्रामुख्याने जर झाडाच्या सबोवटी कॉन्क्रिटीकरण केलं तर काही महत्त्वाच्या गोष्टींची कमतरता झाडाला होऊ शकतात यामुळे प्रामुख्याने पाणी शोषणाची जी कमतरता हो आहे कम कारण माटीवर पूर्णपणे कॉन्क्रीट टाकल्याने पावसाचं पाणी सिंचनाचं पाणी मुळापर्यंत पोहोचू शकत नाही त्यामुळे झाडांच्या मुळांना कोरडेपणा भासतो आणि पाण्याची टंचाई निर्माण होते महत्त्वाचा प्रश्न तो ऑक्सिजनची कमतरता हवाबंद झाल्यामुळे झाडांच्या मुळांना शोषणासाठी लागणारी हवा ऑक्सिजन ही कॉन्क्रिटीकरणामुळे झाडं श्वास ती माती श्वास घेऊ शकत नाही आणि त्यामुळे ती मुळांपर्यंत श्वास हा पोचू शकत नाही त्यानंतर जर विचार केला पोषक द्रव्याची कमतरता पानगळ सेंद्रिय पदार्थ मातीमध्ये मिसळून झाडाला पोषण मिळते कॉक्रीट झाल्यावर हा नैसर्गिक चक्र खंडित होत जातो त्यामुळे झिरपलेले पाणी किंवा खत कंपोस्टही मुळापर्यंत जाऊ शकत नाही तसेच तापमानाचा पण परिणाम या कॉन्क्रिटीकरणामुळे होत असतो उन्हाळ्यात माती खूप गरम व एवढ्यात थंड होते या अतिरेक्यामुळे मुळांची हानी होत असते